Y C education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लाडकी बहीण योजना या संदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे. पुढे दिलेल्या बँकेत जर तुमचं खातं असेल तर पैसे येणार नाहीत. शेवटची मुदत तीस नोव्हेंबरपर्यंत आहे. पहा, कोणत्या बँकेत खाते असेल तर पैसे येणार नाहीत. Dena bank, Vijaya bank, Syndicate bank, Allahabad bank, Oriental bank of commerce, United bank of India या बँकेत जर तुमचं खातं असेल तर पैसे येणार नाहीत, कारण का या बँकेचं विलिनीकरण झालेलं आहे. त्याचप्रमाणे state bank of Bikaner and आणि Jaipur, state bank of Hyderabad, state bank of Mysore, state bank of Patiala, state bank of Travancore, भारतीय महिला बँक या सर्व बँकामध्ये जर खातं असेल तर पैसे येणार नाहीत. या बाजूला ज्या बँके दिलेल्या आहेत त्यांची नावे, त्या बँकेत पैसे येणार आहेत. व्हिडिओ बॅक घेऊन तुम्ही बँकेची नावे पाहू शकता. शिवाय पुढेही नावे दिलेली आहेत. या बँकेत जर खातं असेल तर पैसे मिळणार आहेत. आता कोणत्या बँकेत खाते असेल तर पैसे मिळणार याची आपण यादी पाहू. Bank of India, Indian bank, Punjab national bank, United bank of India, UCO bank या बँकेत जर खाते असेल तर वेळेवर पैसे येणार आहेत. तसेच पुढे अजून बँकांची यादी दिलेली आहे. Bank of Baroda, bank of Maharashtra, Canara bank, central bank of India, Indian overseas bank, union bank of India, Punjab and Sind bank, Bharatiya state bank, I C I C bank, H D F C bank, शिवाय Axis bank, Kotak Mahindra bank, Yes bank, South Indian bank. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचं जर पोस्टामध्ये खातं असेल तर त्या बँकेमध्ये वेळेवर पैसे येतात, शिवाय कोणताही त्रास होत नाही. त्यामुळं पोस्टात खातं असेल तर खूपच छान आहे, नसेल तर ओपन करून घ्या. त्याचप्रमाणे पुढील एक नवीन अपडेट आलेली आहे की आताच महायुतीचं सरकार आल्यामुळे ठरल्याप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिले जाणारे पैसे आत्ता एकवीसशे रुपये होणार आहेत आणि ते पैसे डिसेंबर महिन्यात वेळेवर सर्वांच्या अकाउंटवरती मिळणार आहेत. सहावा आणि सातव्या हप्त्याचे एकत्र पैसे दिले जाणार आहेत. त्यामुळं तीस नोव्हेंबरपर्यंत सर्वांनी आपले अकाउंट व्यवस्थित अपडेट करून घ्यावे. I F C code व्यवस्थित पाहावा. धन्यवाद.